नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा. तळोजा येथील गणेश घाटावर गोहत्येची घटना उघडकीस आली असून भाजपा आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याचे खारघर तळोजा मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
गणेश घाटावर गाईचं मुंडकं आणि गाईचं कातडं इथं निदर्शनात आल्यानंतर सर्व हिंदू एकत्र येऊन खारघर पोलीस स्टेशनला तसं कळवण्यात आलं आणि तसंच तळोजा पोलीस स्टेशनलाही कळवण्यात आलं. त्या दोन्ही सिनियर दोन्ही पोलीस स्टेशन सिनियर इथं आलेले आहेत आणि गणेश घाटावरच हे गाईचं मुंडकं आणि गाईचं कातड टाकलेलं आहे. याचा अर्थ तळोजामध्ये जे कत्तलखाना आहे तिथं गाई गा- गाईची गोमातेची हत्या केली जाते. या दोन हजार चोवीस मध्ये जवळजवळ नऊ वेळा गोरक्षकांनी इथे कारवाई केलेल्या होत्या. त्या कारवाई तळोजा पोलीस स्टेशनने तसं त्यांना पोलीस प्रोटेक्शन दिलेलं चार ते पाच वेळा. त्यावेळी पोलिसांच्या समोर सुद्धा गोरक्षकांवर हल्ला झालेला होता आणि तिथं नऊ गायी आपण पकडल्या होत्या गोरक्षकाने आणि त्या गायी आपण सीबीडी येथील गोशाळेमध्ये त्यां- त्यांना संगोपनासाठी ठेव- ठेवण्यात आलेल्या आहे. अशा वारंवार का- तळोजा पोलीस स्टेशनच्या मार्फत कारवाई करून सुद्धा ते लोक जर थांबत नसतील तर इथं सर्व हिंदूंना आणि खारघर भारतीय जनता पार्टी ह्या घटनेची घटनेचा निषेध करते आणि जर तळोजा पोलीस स्टेशनच्या मार्फत कोणती मोठी कारवाई त्या कत्तलखान्यावर जर होणार नसेल किंवा कत्तलखाना बंद होत नसेल तर इथं आम्ही नक्कीच मोठं आंदोलन इथं उभं करू आणि हा कत्तलखाना बंद करण्याचं काम भारतीय जनता पार्टी नक्कीच करणार.